हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजले होते दुपारचे साडेबारा, एक वाजला होता बघा. आदरेश बाबू आज सकाळी खूप लवकर उठला होता. त्यानंतर ना परत दहा वाजता तो झोपला. मग सगळी कामं वगैरे, तो झोपला होता त्यावेळेस सगळी कामं वगैरे आवरून घेतलेली आहेत. टाईम होता माझ्याकडे, म्हणून म्हणलं चला आज माझ्या झाडांकडे खूप दिवस झाले मी लक्ष दिलं नव्हतं. तो जो वेल होता आपण ह्याचा काय म्हणजे शंखपुष्टीचा किंवा मग वेगवेगळ्या नावाने त्याला बोलवतात. तर तो वेल कुठं काय म्हणतात सगळ्या झाडांवर कसा वाकडं तिकडं म्हणाल तसं तो चढला होता. म्हणून चला त्याला छान मस्त आपण काय म्हणतात एक साईडला वळवून घेऊ असं चाललं होतं. तर ते ब्रह्मकमळचं झाड ते पण छाटायचं होतं, कारण त्याला भरपूर फुलं दिली होती मला त्यांनी ह्या वर्षी. जवळजवळ मला वाटते त्याला किती दहा बारा फुलं एकदम छान लागली होती, मस्त मस्त फुलं त्याला लागली होती. त्याचा बहर जो आहे तो काय म्हणतात जू जून जुलै ऑगस्ट ह्या महिन्यातच असतो. ह्या महिन्या ह्या दिवसात म्हणजे किंवा ह्या महिन्यातच त्याला फुले लागतात पावसात. सो त्याचा बहर संपला होता म्हणून मी ते काय म्हणतात झाड आता जे आपण होतं ते छाटूया. आणि त्या झाडावरती तो ह्याचा शंखपुष्पीचा जो वेल होता तो भरपूर चढला होता. तो काढायचा आणि इतका नाजूक त्याला काय म्हणतात हाताळावं लागलं की काय सांगायलाच नको, कारण ते सगळं दोन्ही एकमेकात असं गुरफटून बसलं होतं. वेल म्हणल्यावरती कसाही चढतो असं म्हणावं लागेल. तर इथं छान बघू शकता तो वेल मी त्यातून काढून घेतला सगळा. खूप वेळ लागला मला ह्यातच तो वेल काढून घेण्यात, कारण त्याची एक जरी धा धापी जर तुटली तर तो पूर्ण वेल सुकण्याची शक्यता असते. आणि असं मला वाटलं की त्या वेलाला आता थोडीशी सावलीची गरज आहे, कारण त्याचं काय एकदम नाजूक वेल आहे ही असंच म्हणावं लागेल. जर असं काय झालं की ते वाळ त्याचे पुढचे जे आपले शेंडा असतात ते वाळले होते, त्याला ऊन जास्त सहन होत नाही असं म्हणावं लागेल. सो तो वेल जो होता मी एक साईडला काय म्हणतात असं खिडकीवरती जाऊ दे, कारण खिडकीवरती शक्यतो ऊन येत नाही. सकाळचं जेवढं ऊन येईल तेवढंच ऊन असतं खिडकीवरती, नाही तर असं दुपारच्या वेळेत काय असं ऊन एवढं फारसं येत नाही. किंवा मग संध्याकाळच्या वेळेस आपला पाच साडेचार पाचचं जे टायमिंग असतं त्यावेळेत तेवढंच ऊन त्या खिडकीवरती येतं. म्हणलं चला जास्त ऊन पण भेटणार नाही या वेलीला, म्हणून मी छान मस्त खिडकीला ती वेल अशी ॲड केली होती, जेणेकरून ती खिडकीवरती चढली तरी चालेल. त्यानंतर इथे बघू शकता छान मस्त वेल आलेली आहे ही. त्याचा खोड जर तुम्ही बघितला इतका नाजूक आणि इतका आहे की बाबा सुईसारखा त्याची एकदम नाजूक खोड आहे. पण वेल बघितला तर इतका छान मस्त बहरला आहे तो वेल, भारी वाटत आहे. फुलं पण खरंच खूप छान देतो हा वेल. मला खूप दिवसापासून इच्छा होती ह्या <coughs> वेलीला लावण्याची. आणि मग काय म्हणतात जे आपल्याकडं तुम्हाला मी लास्ट टाईम जेव्हा एका ह्याची रेसिपी दाखवली होती तिच्याकडून मी त्या बिया घेतल्या होत्या, तिने मला त्या बिया दिल्या होत्या. मला वाटतं एक चार पाच दिवसात त्या लगेच आल्या होत्या बिया, जास्त दिवस लागले नाही. त्यानंतरनं काय म्हणतात मी झाडं कटिंग करण्यासाठी कात्री घेतली होती छोटीशी, ती कात्री पण मध्येच मोडली. त्यामुळे मला काय म्हणतात खुरपं किंवा वेळा असं म्हणावं लागेल. तुमच्याकडे काय म्हणतात ते पण सांगा. त्याचा वापर करून मला ती झाडं तोडावी लागलेली आहेत, कारण आता आत्ताचा जो वेळ आहे तो काय म्हणतात नवीन बहर येते त्याला बघा.
सगळे आपले वाळे जे जे पानं असतात त्याची ती गळून पडतात आणि नवीन काय म्हणतात पालवी फुटते आता थंडीच्या दिवसात. सो जेवढं त्याचं काय म्हणतात फुलं लागून गेलेला जो भाग होता तो मी सगळा काढून घेतलेला आहे. आणि छान मस्त त्यांना आता थोडंसं ऑर्गनाईज करूया आपण जसं आपल्याला हवं आहे तसं. त्यात झालं असं होतं की आदर्श बाबूंनी घराला जेव्हा पुट्टी दिली होती बाहेर हॉलला, तेव्हा पूर्ण हॉलचं जे काय असतात आधीचं फिनिशिंग होतं ते त्याने सगळं खरडून काढलं होतं आणि त्याची जी धूळ होती ती पूर्ण सगळ्या झाडांवर पडली होती. त्यामुळं काय झालं, त्या सगळ्या झाडांना अशी बुरशी चढली. आपली बुरशी असते ना, त्या बुरशीचा एक प्रकार त्या झाडांना सगळ्या झाला होता. सगळ्या झाडांवर कडीपत्ता झाड तुम्हाला मी दाखवेनच, अशी काय म्हणतात थप्पी लागली होती त्या सगळ्या झाडांवर. त्यामुळं म्हणलं मला वेळ भेटत नव्हता ही करण्यासाठी, आज वेळ भेटला होता कारण आदर्श बाबू झोपला होता. म्हणलं चला आज झाडांच्याकडे जरा जास्तच लक्ष देऊया, कारण आपले काय म्हणतात जेवढा जीव मी त्यांच्या आदिराजवरती लावते तेवढा जीव मी माझ्या झाडांवरती सुद्धा लावते. कारण काय म्हणतात मला असं वाटतं की मी त्यांच्यावर जास्त जीव लावते म्हणूनच ते छान मस्त मस्त फुले देतात. झाडं असो किंवा माणसं दोन्हीही जीव लावला तर खरंच खूप छान मस्त प्रेम देतात असं म्हणावं लागेल. तर मला झाडं लावण्याची खरं सांगते खूप म्हणजे खूप जास्त हौस आहे. आदिराज पप्पा म्हणतात अगं जागा नाही तरी तुला झाड काय लावायचे असतात. हे तर बघू शकता माझ्याकडे झाडं लावायला कोंड्यासुद्धा नव्हत्या, तरी पण मी छोट्या छोट्या डब्यातनी ती झाडं लावलेली आहेत. मुळात माणसाला इच्छा असली की सगळ्या काही गोष्टी होतात असंच म्हणावं लागेल. तर चला सगळ्या झाडांचं छान मस्त मी काय म्हणतात जी बुरशी चढली होती ती काढून घेतलेली आहे. ही वेल बघू शकता किती छान मस्त वेल चढलेली आहे आणि ह्याला शेंगाही लागलेल्या आहेत. ह्या शेंगांच्या बिया आता मी दुसरीकडे जर लावला तर ह्यांचीही छान मस्त रोपं तयार होतील आणि खरंच खूप छान मस्त फुलं येतात ह्यालाही. त्यानंतरनं हे बघू शकता आपलं काय म्हणतात गवती चहा आहे. हा जो आहे तो आपलं चिनी काय म्हणतात त्याला माझं नाव आठवेना. त्यानंतर ब्रह्मकमळचं सगळंच मी छाटलं होतं, थोडंसंच ठेवलं होतं. त्यानंतर शेवंती बघू शकता, शेवंतीला छान मस्त कळ्यांनी भरलेली आहे. छान मस्त मस्त कळ्या आलेल्या आहेत तिला बघू शकता. प्रत्येक पानास प्रत्येक ह्याच्यात कळ्या आलेल्या आहेत. खूप छान फुलं लागतील याला. येल्लो कलरची शेवंती आहे ही. शेवंतीमध्ये पण खूप प्रकार आहेत. त्यानंतर ना बघू शकता कढीपत्त्याला काहीशी वेगळीच अशी काय म्हणतात त्याच्यावरती कीड पडल्यासारखी झालेली आहे, काय कळेना झाले. मम्मीकडे पण मी गेले होते तेव्हा तिच्या पण कढीपत्त्याच्या झाडाला सेम अशीच कंडिशन झाली होती. त्यानंतर ना जेवढी बुरशी वगैरे चढली होती ती मी सगळी त्या वेळाने काढून घेतलेली आहे. आणि जेवढं मला हवं होतं तेवढं सगळं. नंतर सगळ्या झाडांना मी स्वच्छ करून घेतल्यानंतर ना त्यात थोडंसं खत टाकलं होतं. इकडे माझ्याकडे दोन प्रकारचे खत आहे, एक गांडूळ खत होतं आणि एक ऑर्गॅनिक खत म्हणून आहे ते एक होतं. दोन खतं मी टाकलेली आहेत जेणेकरून झाडांची वाढ छान मस्त व्हावी, छान मस्त भ बहरावी झाडे आणि फुले आपल्याला छान मस्त जा द्यावीत. मला शक्यतो फुल झाडे लावायला भरपूर आवडतात. वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात त्याची झाडे लावायला मला खरंच खूप आवडतं. खाली तगरचं झाड पण बघू शकतो, खरंच खूप छान मस्त आलेलं आहे, खूप छान फुले त्याला लागत आहेत.
त्यानंतर इथं पहिल्यांदा मी गांडूळ खत जे असतं ते टाकून घेतलं होतं. त्यानंतर मग हे ऑर्गॅनिक खत आहे ते टाकून घेते. हिचा खतांचं जे आहे ते मग काय म्हणतात महिन्यातनं एकदा किंवा दोनदा असं टाकते मी. शक्यतो थोडं थोडंच टाकते, जास्त नाही टाकत. खत नाही काय म्हणतात जास्त खताचा जर मारा केला तर ते झाडं वाळण्याची शक्यता असते. तेवढं खत जेवढं खत त्यांना सोसतं तेवढंच खत आपण टाकावं. तर इथं बघू शकतो सगळ्या झाडांना मी छान मस्त खतं टाकून घेतलेली आहेत. फायनल रिझल्ट तुम्हाला दाखवते मी झाडांचा माझ्या सगळ्या. ते बघू शकता किती छान मस्त रिझल्ट आलेला आहे झाडांचा. असं चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. कशी वाटलीत माझी झाडं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.